श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चौथा सविस्तर वर्णन. प्रारंभिक श्लोक. सर्व अध्याय सुरू करण्यापूर्वी याचा पाठ केल्याने कथा अधिक परिणामकारक ठरते. श्लोक. श्रीपाद श्रीवल्लभो दत्तात्रेय स्वरूपकः दिगंबराय देवाय नमस्ते भक्तवत्सल. अध्यायाची कथा. अध्याय चौथ्यात श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कृपेची आणि भक्तांवरच्या त्यांच्या अलौकिक कृपा लीलांची सविस्तर माहिती दिलेली आहे. या अध्यायात त्यांनी आपल्या भक्तांवर कसे प्रेम केले आणि त्यांच्या समस्यांवर कसे तोडगे काढले हे सांगितले आहे. वृद्ध दाम्पत्याची कथा. कुंचीकरणम या गावात एक वृद्ध ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्या दाम्पत्याला मुलबाळ नव्हते आणि त्यांच्या आयुष्याला शोक आणि निराशा व्यापून टाकत होती. त्यांनी आयुष्यभर दत्तात्रेयांचे पूजन केले होते, पण त्यांच्या जीवनात आनंद नव्हता. एकदा त्या दाम्पत्याने श्रीपाद श्रीवल्लभ यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या दुःखाची कहाणी सांगितली आणि त्यांच्या आयुष्यातील रिक्ततेवर उपाय विचारला. श्रीपादांनी दाम्पत्याच्या भावनांना समजून घेतले. त्यांनी मोठ्या प्रेमाने त्यांना सांगितले, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या पापांचा नाश होईल. तुमच्या पूर्वजन्मातील कर्मांचे फळ म्हणून ही अवस्था आली आहे, पण आता त्याचा अंत होईल. योग्य वेळी तुम्हाला पुत्र प्राप्ती होईल. तुम्ही नियमित यज्ञकर्म आणि दत्तात्रेयाची उपासना करा. श्रीपादांच्या वचनांमुळे घडलेले चमत्कार. दाम्पत्याने श्रीपादांच्या आदेशाचे पालन केले. काही काळानंतर त्यांच्या घरी तेजस्वी आणि विद्वान पुत्राचा जन्म झाला. हा पुत्र त्यांच्या आयुष्यात आनंद आणि भरभराट घेऊन आला. या घटनेने त्यांच्या श्रद्धेला बळकटी दिली आणि श्रीपादांप्रती त्यांची भक्ती अधिक दृढ झाली. श्रीपादांची शिकवण. या प्रसंगानंतर श्रीपादांनी आपल्या भक्तांना सांगितले की भक्ती आणि श्रद्धा ही केवळ बाह्य रूपात नको, तर ती अंतःकरणातून यायला हवी. सत्याचरण, नित्य ध्यान आणि गुरूंच्या मार्गदर्शनाने जीवनाला दिशा मिळते. फक्त देवाला दोष देणे किंवा आपल्या कर्मावर अविश्वास दाखवणे हा योग्य मार्ग नाही. परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवा, तो तुम्हाला नेहमी योग्य मार्ग दाखवेल. महत्त्वाचे श्लोक आणि त्यांचे अर्थ. श्लोक एक. श्रीपाद स्मरामी नित्य भक्ताना संजीवनीम संसारसागराद्धर्तुव प्रभुव दत्तस्वरूपिणम. अर्थ, मी श्रीपाद श्रीवल्लभांचे सतत स्मरण करतो, जे भक्तांना जीवनातील दुःखांतून मुक्त करतात. ते संसारसागरातून तारण्यासाठी अवतार घेतात. श्लोक दोन. भक्तवांछा कल्पद्रुम सदा भक्तप्रिय प्रभुम नमामि श्रीपाद शश्वत योगी संसेवित हरीम. अर्थ, श्रीपाद श्रीवल्लभ हे भक्तांच्या इच्छांची पूर्ती करणारे कल्पवृक्ष आहेत. योगी आणि भक्त त्यांची सेवा करतात. श्लोक तीन. शरणागत दीनार्त भक्तिपाशुष प्रभुम दत्तात्रेय स्वरूपाय नमः श्रीपादवल्लभाय. अर्थ, श्रीपाद हे शरण आलेल्यांना मदत करणारे आहेत. ते भक्तांच्या प्रेमपाशाने बांधले गेलेले आहेत. तात्पर्य संदेश. अध्याय चौथ्यातून श्रीपाद श्रीवल्लभ आपल्याला शिकवतात की एक. परमेश्वराची उपासना आणि श्रद्धा नेहमी शुद्ध मनाने करावी. दोन. आपल्या कर्मांवर विश्वास ठेवून सकारात्मक जीवन जगावे. तीन. संकटे आणि दुःख येतात, पण देवाची कृपा असते, ती वेळेनुसार सुखात परिवर्तित होते.
चार. गुरुकृपा आणि भक्ती यामुळे जीवनातील प्रत्येक अडचणीतून मार्ग निघतो. शेवटचा प्रार्थना श्लोक. करुणासिंधू श्रीपाद भक्तानुग्रहकारक स्मरणेन पापहारीन प्रणमामी सदाशिवम. जर या कथेसह आणखी कोणते श्लोक समाविष्ट करायचे असतील किंवा काही विशिष्ट भाग विस्ताराने पाहिजे असेल तर कृपया कळवा.